तिकडं काहीतरी कुत्र्याच्या मागं पळायचं, मज्जा करायची काही काही आहे की नाही. आणि ते सगळं सोडून एक कोंडवाडा वाटतो शाळा. म्हणजे सकाळी यायचं 9:30ला आणि 4 वाजेपासून 4 वाजेपर्यंत असं दाबून राहायचं. म्हणजे काय ते शिक्षा वाटते का? परंतु आपल्या विकासासाठी, आपल्या उन्नतीसाठी आपल्याला बांधून घ्यावं लागतं कुठंतरी, आहे की नाही? हे झाड आहे ना बघा, या झाडाचा का विकास झाला? तर त्यांनी स्वतःला बांधून घेतलं आणि त्याच्यामुळं जमिनीत रुतले, तिथं राहिला तो स्थिर राहिला, आहे की नाही? म्हणून विकास झाला. ज्याला असं वाटेल की मला ते स्थिर नाही राहायचं, तर त्याचा विकास होईल का?
मॅडमला दाखवणार.
नाही. तर आपल्याला बांधून घ्यावं लागेल स्वतःला. तर आज तुमचा एक 7 वर्षाचा जीवनातील टप्पा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आजच्या या प्रसंगी प्रमुख अतिथी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
वन प्लस जाय.
तुमचे पण काही मनोगत वगैरे असतील तर ते पण आपण घेणार आहोत.
काढलाय वन प्लस.
तर या ठिकाणी प्रास्ताविकात मी एवढंच सांगेल की आम्ही सर्व शिक्षकांनी तुम्हाला अधिकाधिक देण्याचा प्रयत्न केला, मात्र काही गोष्टी उण्या राहिल्या असतील तर त्या आपल्या स्वतःला पूर्ण करायच्या असतात.
कवर काढून
उन्हाळ्याची सुट्टी, दिवाळीची सुट्टी, मी दरवर्षी काय करायचो, आपलं जे अभ्यास वर्षभराचा राहिला का तर तो तेव्हा मी पूर्ण करायचो. आपण उगीच कोणी जे मोठं झालं ना तर ते उगीच होत नसतं, त्याच्या पाठीमागं त्याचे खूप परिश्रम असतात, तो रिकामा वेळ घालत नसतो बघा. तर आपल्याला काय गोष्टी कमी राहिल्या त्या भरून काढण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी मी तुम्हाला शुभेच्छा देईल की आपण पण आपल्या जीवनातील अमूल्य वेळ हा तुम्ही आपल्या सत्कारणी लावायचा, अभ्यासासाठी लावायचा.
मोठं काय बरं बरोबर आहे. किती मोठं करण्याचा. शिमल्याला.
आणि या ठिकाणी थांबतो.